Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोशल मीडियातून अजित पवार झाले ट्रोल, पुण्यात मोहोळ विरुद्ध पवार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
अजित पवार यांच्यावर तब्बल बहात्तर हजार कोटी रुपयांचा सिंचन घोटाळ्याचा आरोप पुन्हा नव्याने चर्चेत आलाय. गेल्याच आठवड्यात केंद्रीय हवाई राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ विरुद्ध धंगेकर यांच्यामुळे मोहोळकरांचे कारनामे उघड झाले होते आणि भाजप बॅकफूटवर गेला होता. आता अजित पवार यांच्या मुलाचे प्रकरण बाहेर आल्यामुळे भाजप कार्यकर्त्यांना गुदगुल्या होऊ लागल्या आहेत. महारवतनाची अठराशे कोटी रुपयांची जमीन अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांना अवघ्या तीनशे कोटी रुपयांमध्ये दिली कशी, हा प्रश्न आहे. हा तीनशे कोटी रुपयांचा व्यवहार केवळ पाचशे रुपयांचे मुद्रांक शुल्क आणि तीस हजार रुपयांची नोंदणी शुल्क भरून करण्यात आला. यामुळे शासनाचे सहा कोटी रुपयांचं नुकसान झाले. अमेडिया ही कंपनी पार्थ पवार आणि त्यांचे नातेवाईक दिग्विजय पाटील यांची आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तोंडावर अजितदादांच्या पाठीमागे शनी लागण्याची चिन्हे दिसत आहेत. एकीकडे विरोधक अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी करत आहेत, तर दुसरीकडे पवार कुटुंब पार्थ पवार यांची पाठराखण करत आहेत. या प्रकरणी तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय, मात्र पार्थ पवार यांच्यावर नाही. त्यामुळे अजित पवार सोशल मीडियाच्या माध्यमातून चांगलेच ट्रोल होऊ लागले आहेत. अजितदादांच्या समोरील अडचणी वाढल्या असून भाजपने देखील चांगलीच कोंडी निर्माण केली. यामुळे आता काय कारवाई होणार याची उत्सुकता अख्ख्या Maharashtra ला लागली आहे. सोलापूरच्या सिद्धेश्वर कारखान्यासह गोकुळ शुगर आणि जयहिंद शुगर यांनी शेतकऱ्यांची एफ आर पीची रक्कम न दिल्यामुळे साखर आयुक्तांकडून गाळप परवाने नाकारले. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला पदाधिकारी देखील मिळेनात. शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी दिला राजीनामा. माजी जिल्हाध्यक्ष बळीराम साठे यांनीही घेतली अजितदादा यांची भेट. विरोधी पक्षातील आमदार तसेच नेत्यांना रसद देऊ नका, माजी आमदार संजय शिंदे यांनी अजित पवार यांनी आयोजित केलेल्या बैठकीत मांडले मत. Solapur महापालिकेत सन्मानाने युती व्हावी असे माजी नगरसेवकांनी मांडले बैठकीत मत. Solapur शहरात रस्त्यावर बेवारस पद्धतीने असलेल्या चारशे सत्याऐंशी वाहन मालकांना महापालिकेने पाठवल्या नोटिसा, कायदेशीर कारवाई करणार असल्याचा अतिरिक्त वीणा पवार यांचा इशारा. राज्यातील अकरा मेडिकल कॉलेजमध्ये कार्डियाक कॅथ लॅब सुरू करण्यास शासनाने दिली परवानगी, मात्र सोलापूरच्या शासकीय महाविद्यालयाचा यात समावेश नाही.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom Lords ply and laminates, Naveen W I T college समोर, Solapur. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट.
सोलापुरातील रंगभवन सभागृहात आजपासून सुरू होणार प्रिसिजन गप्पांचा कार्यक्रम. पहिल्याच दिवशी संकर्षण कऱ्हाडे आणि स्पृहा जोशी यांच्या कार्यक्रमाचे आकर्षण. आठशे सदुसष्ट कोटी रुपये मदतीपैकी आजवर Solapur जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले चारशे नऊ कोटी रुपये. काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष आणि मोहिते पाटलांचे पारंपरिक विरोध प्रकाश पाटील आज करणार भाजपमध्ये प्रवेश. राष्ट्रीय गीत वंदे मातरमला आज दीडशे वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्लीत तर मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत वंदे मातरमचं सामूहिक गायन करण्यात आले. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी कर वसुलीची अट रद्द, मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसार ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंचा निर्णय. एकनाथ खडसे म्हणाले, जमीन गैरव्यवहार प्रकरणी मला जो न्याय दिला तोच अजित पवारांना द्या. आठशे कोटी रुपयांच्या जमीन प्रकरणी चौकशी असेपर्यंत त्यांचा राजीनामा घ्या. अजित पवारांना भस्म्या आजार झालाय, कितीही खाल्ले तरी त्यांना आणखी खावेसे वाटते, हर्षवर्धन सपकाळांचा हल्लाबोल. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाची वेबसाईट गेल्या महिन्याभरापासून बंद. मराठा समाजातील हजारो होतकरू तरुणांची कर्ज प्रक्रिया आणि नोंदणी थांबली. येत्या सव्वीस जानेवारीपासून राज्यात मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजना सुरू होणार, बंदर व मत्स्य विकास मंत्री नितेश राणे यांची माहिती.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या सोलापुरात. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, Aura, Grand i ten Nios गाड्या सी एन जीमध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता: सोमाणी ह्युंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
कर्जमाफी न केल्यास पुन्हा आंदोलन. एक जुलैपासून रेल्वे रोखण्याचा बच्चू कडूंचा सरकारला इशारा. बिबट्याच्या वाढत्या दहशतीमुळे ऊसतोड कामगारांच्या सुरक्षिततेची काळजी घ्या, साखर आयुक्तालयांच्या कारखान्यांना सूचना. अमोडिया कंपनी मालकाचा पुण्यात आणखी एक प्रताप, सरकारी जमिनीवर बेकायदेशीर ताबा. तहसीलदार शीतल तेजवाणी आणि दिग्विजय पाटलांसह नऊ जणांवर गुन्हा दाखल. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान आज छत्रपती संभाजीनगरला देणार भेट. कृषी आणि ग्रामीण विकास योजनांचा घेणार आढावा आणि पूरग्रस्त भागांना देणार भेट. पंजाबमधील घुमान येथे होणार संत नामदेव Maharashtra सदन. यामुळे पंजाब आणि Maharashtra ऐतिहासिक संबंध दृढ होतील, अशी ग्वाही Maharashtra चे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घुमान येथे झालेल्या सोहळ्यात दिली.
Kia, movement that inspires.
भारतीय हवाई दलाच्या त्र्याण्णव्या वर्धापन दिनानिमित्त नऊ नोव्हेंबरला गुवाहाटीतील लाचित घाट येथे ब्रह्मपुत्रा नदीवर भव्य फ्लाय फ्लायसाठी हवाई दल सज्ज. माजी क्रिकेटपटू सुरेश रैना आणि शिखर धवनची अकरा पूर्णांक चौदा कोटींची मालमत्ता जप्त. बेटिंग ॲप प्रकरणात ईडीने केली कारवाई. कृषी क्षेत्रातील राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवरील नवनवीन संशोधने, अवजारे, तंत्रज्ञान थेट शेतीत उपलब्ध होण्याच्या हेतूने सांगलीत ॲग्रो एक्स्पोचे आयोजन अठ्ठावीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर या कालावधीत आयोजित करण्यात आलं आहे. ऑस्ट्रेलियातील क्वीन्सलँड इथं झालेल्या चौथ्या टी ट्वेंटी सामन्यात भारतानं ऑस्ट्रेलियाचा अठ्ठेचाळीस धावांनी केला पराभव. भारताची मालिकेत दोन एक अशी आघाडी. पाकिस्तानचा पुन्हा अफगाणिस्तानवर हल्ला. शस्त्रसंधीचे उल्लंघन करत नागरिकांना केले लक्ष्य. तालिबाननेही दिले प्रत्युत्तर.
वर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.